न्यायालयाने दिला येणस येथील सरपंच सौ रंजना चौधरी यांना न्याय. रणरागिणीचे विरोधकांना चोख प्रत्युत्तर. गावात सर्वत्र चर्चेचा विषय. एक नारी सप्पे भारी. येणस प्रतिनिधी प्रदीप रघुते. येणस ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी जनतेचा प्रचंड विश्वास संपादन करून कार्यरत असलेल्या सौ रंजना चौधरी यांनी पुन्हा एकदा आपल्या कार्यक्षमतेचा ठसा उमटविला आहे. न्यायालयाने त्यांच्या विलंबनावर स्थगिती देत त्यांना पुन्हा सरपंचपदावर कायम ठेवले आहे. या निर्णयाने चौधरी समर्थकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले असून ग्रामविकासासाठी झटणाऱ्या सर्व महिलांना प्रेरणा मिळाली आहे. गेल्या काही वर्षापासून येणस ग्रामपंचायतीच्या विकासामध्ये सातत्याने गती आणून गावाचा सर्वांगीण विकास करण्याचा निर्धार सौ चौधरी यांनी केलेला आहे. पदभार स्वीकारल्यापासून त्यांनी अनेक लोकहिताचे उपक्रम राबवले. यामुळे गावकऱ्यांमध्ये त्यांच्या कार्याची प्रशंसा होत होती. परंतु या यशस्वी कामगिरीमुळे काही राजकीय विरोधकांना अस्वस्थता वाटू लागली. त्यांनी राजकीय आकसापोटी विविध माध्यमातून अडथळे निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू केला. विरोधकांनी गावाच्या विकासात अडथळा आणण्यासह स्वतः अतिक्रमण करणाऱ्या काही व्यक्तींनी उलट सरपंच चौधरी यांच्यावरच अतिक्रमणाचा आरोप करून त्यांना पदावरून दूर करण्याचा डाव आखला. त्यामुळे आता सरपंच यांना कसे प्रत्युत्तर देणार याकडे संपूर्ण तालुक्याचे लक्ष केंद्रित झाले होते. या अन्यायाविरुद्ध चौधरी यांनी न डगमगता न्यायालयात दाद मागितली. न्यायालयाने सरपंचांचे विलंबनाला स्थगिती देऊन त्यांना पदावर कायम ठेवले. या निर्णयानंतर गावात समाधानाचे वातावरण निर्माण झाले असून विरोधकांचे सर्व मनसुबे धुळीत मिसळले आहेत. या कालांतराने गावकऱ्यांनी आनंदोत्सव साजरा करत एक नारी सप्पे भारी अशी घोषणा दिली. ग्रामस्थांनी सांगितले की सौ रंजना चौधरी या नेहमी जनतेसाठी काम करतात. त्यांच्या नेतृत्वाखाली येणस गावाचा विकास गतिमान झाला आहे. न्यायालयाने दिलेला निर्णय हा सत्य आणि प्रामाणिकतेचा विजय आहे. सौ चौधरी यांनी या निर्णयानंतर प्रतिक्रिया देताना सांगितले, मी नेहमीच लोकांसाठी, विकासासाठी आणि सत्यासाठी लढले. विरोधक कितीही अडथळे आणोत, मी मागे हटणार नाही. न्यायालयाचा निर्णय हा माझ्या जनतेवरील विश्वासाचा विजय आहे. गावातील प्रतिष्ठित नागरिक बाळकृष्णराव फुके, हरिदासजी देशमुख, विनय देशमुख यांनी सरपंच रंजना चौधरी यांच्या संघर्षामध्ये साथ दिली. या निर्णयामुळे येणस गाव पुन्हा एकदा महिला नेतृत्वाच्या, सामर्थ्याचा आणि न्यायाच्या विजयाचा साक्षीदार ठरला आहे.
जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
गट ग्रामपंचायत कार्यालय येनस येथील मी सरपंच आहे, सौ रंजना किरण चौधरी. मी इथं सरपंच 3 वर्ष, तीन पंचवार्षिक झाली आहे. मी इथं काम करत आहे गट ग्रामपंचायत कार्यालयामध्ये येनसमध्ये. पण तिन्ही वर्ष मी सत्ता चालवत असताना काही लोकांना काय असे ना, थोडंसं माझ्यावर आणला प्रसंग, पण त्या प्रसंगाला झुंज देता देता एक झाशीची राणी म्हणून का असे ना, पण मी आज विजय प्राप्त केलेला आहे. आज मला दिल्लीच्या सुप्रीम कोर्टाने न्याय मिळवून दिला, त्याबद्दल मी सर्व गावकऱ्यांचे अभिवादन करतो. धन्यवाद.
मी आजच्या ज्या विजयाबद्दल जे मनोगत व्यक्त करून राहिलो, तर हे आजचंच नसून असं मी 15 वर्षापासून पाहत आहे. 15 वर्षाच्या आधी पहिले सरपंच इथले भास्कर कावडे होते, त्यांच्यावरही या वासरानं अशीच वेळ आणली होती 14ची, तरी आम्ही काही जमलं नाही, ग्रामसभेची पूर्ण केली नाही म्हणून. नंतर त्याच्यानंतर हरिभाऊ देशमुख आले, त्याच्यावरही हे केली 14ची, त्यांनी आम्ही विजय प्राप्त केला, त्यांचेही सोडलो नाही. म्हणजे दुसरी पंचवार्षिकची गोष्ट. त्याच्यानंतर 2 वर्षासाठी कांतेश्वर बनसोड झाले, त्याच्यावरही एक वेळा गाडी भरून आम्हाला अमरावती जावंच लागलं. आता त्याच्यानंतर ते तिसरी पंचवार्षिक म्हणून रंजना चौधरीला आम्ही निवड केली. मगाशी आरक्षण होतं, आरक्षणाचा फायदा घेऊन त्यांना सरपंचपद भूषवलं. त्यांनी कारभार, कारण आधी पण 10 वर्षाचा अनुभव असल्यामुळे कारभार पण व्यवस्थित चालवला. पण ते गंमत काय झाली का, 15 वर्षापासून त्याच्या हाती सत्ता नाही लागून राहिली, तर ते सत्तेसाठी इतके मरमर करून राहिले का विचारू नका. म्हणून त्या निमित्तानं खरं असो खोटं असो तक्रारी करणं एवढंच एक त्यांचा अभ्यास आहे. माझा अभ्यास तो नाही आहे. जे त्यांनी कागद काय करा आणि त्यांच्या कागदाले आपण पुरा, एवढंच एक माझं मत आहे. आणि